सीना नदीला आलेल्या महापुरामुळे सोलापूर जिल्ह्यातील अनेक गावांना मोठ्या प्रमाणावर फटका बसला होता. आता पाणी ओसरल्यानंतर पूरग्रस्त भागात आरोग्याच्या समस्या वाढताना दिसत आहेत. ही बाब लक्षात घेऊन राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे नेते नजीब शेख यांच्या पुढाकाराने दक्षिण सोलापुरातील राजूर गावात आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले. या शिबिरात एकशे साठहून अधिक ग्रामस्थांची आरोग्य तपासणी करण्यात आली. डॉक्टर अब्दुल हाबीज जुनेदी यांच्या टीमने ही तपासणी केली. उद्या मंगळवार आणि बुधवार रोजी हे शिबिर सुरू राहणार आहे. यावेळी राष्ट्रवादीचे कार्याध्यक्ष जुबेर बागवान, माजी सभापती अशोक देवकते, जनरल सेक्रेटरी प्रमोद भोसले, शहर मध्य विधानसभा अध्यक्ष अल मेहराज आबादी राजे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. पूरग्रस्तांच्या मदतीसाठी घेतलेला हा उपक्रम ग्रामस्थांकडून कौतुकास्पद ठरला.
मी अशोक देवकते, माजी सभापती, जिल्हा परिषद सोलापूर, राजूर येथून बोलतो आहे. दक्षिण सोलापूर तालुक्यात राजूर येथे सीना नदीच्या महापुरामुळे प्रचंड नुकसान आता नुकसान झालेलं आहे. शेतीचं शेतीचं नुकसान झालेलं आहे, परंतु शेतीबरोबर माणसाच्या पुरामुळे पुराच्या माणूस सर्व दूषित झालेलं वातावरण. इथं आता बाजूला वास येऊ लागला शेतामध्ये. त्यामुळे मान्य राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सोलापूर यांच्या वतीने नजीम शेख मित्रपरिवारांनी आमचं राजूर गाव निव निवडलं. त्याबद्दल मी त्यांचं राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी व नजीब शेख नजीब शेख मित्रपरिवारांचा मी ग्रामस्थातर्फे आभार मानतो. निश्चितपणे निश्चितपणे त्यांचं कार्य हे चांगलं आहे, कारण अशा पूर्व असल्या या परिस्थितीमध्ये लोकांना आता आता आर्थिक नुकसान झाले आहे, परंतु मार्च मानसिकसुद्धा लोकांचं मानसिक खचलेले असतात. अशा प्रकारे आपण शि शिबिर आयोजित करून लोकांना एक धैर्य देण्याचा प्रयत्न केला. निश्चितपणे माणुसकीचा धर्म म्हणून आपण हे काम केलेलं आहे. निश्चितपणे मी ते गावाच्या वतीने मी तुमचा आभार मानतो. मला वाटतं अजून शिबिर अजून उद्या एक दिवस चालणार आहे, तरी मी गावातील लोकांना अजून दोन दिवस चालणार आहे. गावातील लोकांनी जास्तीत जास्त या शिबिराचा फायदा घ्यावा असं गावातील लोकांना विनंती करतो. निश्चितपणे मानवता धर्माचा पाळू म्हणून मी नजीब शेख मित्र परिवार त्यांच्या डॉक्टर सर्व मी पाहतो, सर मी दुपारपासून पाहत आहेत. निश्चितपणे ते अत्यंत चांगल्या पद्धतीने सेवा करत आहेत. असं नजीब शेख मित्र परिवार यांचं आमचे जुबेर बागवान साहेब आहेत कार्याध्यक्ष. निश्चितपणे मी मी त्यांचं नेहमीच म्हणजे त्यांचं काम मी सुद्धा नेहमीच त्यांच्या मला माहीत आहे. परत एकदा यांच्या सर्वांचं डॉ सर्व म्हणजे त्यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी नजीब शेख मित्र परिवारांचा आभार मानून.
शंकरप्पा शिवराम पुजारी.
पुजारी, काय काय झालं तुमच्या गावात?
हां, बलमे
काय जरा सांगा बघू.
काय पूर आलेलं आहे, गाव सोडून गेले होतं.
नुकसान झालं का गावात शेताचं?
हां,
काय काय नुकसान झालं?
ज्वारी गहू सगळं झालं.
मग आता काय आजार काय आहे? तुम्ही तुम्हाला काय वाटायला, काय व्हायला लागलं? आजार यायला लागले का लोकांना?
नाही, खोकला हे ताप, गुडघा गुडघा दुखू लागला.
ताप ताप.
मग अ, हे प- पुरा पा- पा- पाण्यामुळेच झालं का तुम्हाला असं काय त्रास?
हां. ते हे
काय काय?
आजोबा, काय वय काय आता?
गाव ते गाव पिऊन पाण्यात.
आजोबा, वय काय आपलं? वय काय वय?
का वय का तर सत्तर पुढं आहे.
कधी पाहिलं होतं का असं पूर?
नाही,
पहिल्यांदाच.
असं पूर पाहिलं नाही.
Yes sir.
Ajit Dada Pawar इनके आह्वान को प्रतिसाद देते हुए हम लोगों ने इस पूरग्रस्त गांव में जो जो कि पूरा पानी के नीचे डूबा हुआ था और डूबने के कारण लोगों को इसकी साथ पहले नहीं या फिर और कुछ बीमारी ना हो, इसलिए हम लोगों ने आज यहाँ पे आरोग्य शिविर आयोजित किया है अजीत दादा पवार पवारगढ़ इनके राष्ट्रवादी पवारगढ़ इनके तरफ से। और आ, हम लोगों ने इससे पहले भी वांगी गांव में आ, आयोजन किया था आरोग्य शिविर को, और इसके आगे भी आ, सीना नदी और भीमा नदी के लगत जो जितने भी गांव हैं वहाँ पे हम लोग और आरोग्य शिविर आरोग्य शिविर आयोजित करेंगे। और अगर सभी लोगों का हम लोगों को अच्छे से साथ मिलेगा तो इससे और अच्छा काम करके बताएंगे।